कायद्याचा पेक्षा मोठा कोणी नाही कायद्याचा सन्मान केला पाहिजे तारीख होती त्या तारखेसाठी मान्य न्यायालयाचा सन्मान आपण केला पाहिजे कायद्यापेक्षा कुणी नाही त्यामुळं तारखेसाठी आलो बस एवढंच आरोप काय नाहीये न्यायप्रविष्ट आहे न्याय देवता न्याय देईल फक्त आज एवढंच होत तारीख होती मी हजर राहिलो कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही नाच काही कारण नाही आलं पाहिजे म्हणून आलो आता आरोप अगोदरच कसं म्हणणार आहेत आपण मान्य न्यायालय बसतोय न्यायाधीश बघा हे बघा मॅटर असल्याच्या नंतर आपण त्याच्यात बोलायचं नसतं असं त्यावेळेस ते काही सिद्धच नाही आरोप हे बघा आता न्यायालय आहे म्हणून मी त्याविषयी बोलाय खोट आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आता खरं आहे कुंकड सापडत नाही म्हणून काय याच्यात सापडायचं एक काय सरकारला असंही काय असू शकतं पण न्यायदेवता नाही करत तारीख होती आलो दादा आणि तुम्हाला टाळून जाऊ शकत नाही कधी नाही घटाक्रम सांगायला जे काय येते आता हा बारा तेरा चौदा वर्षाचा विषय तो आत्ता का आत्ता आलाय समोर आणि काही कारण नसताना पण ठीक आहे आता ते न्यायालय ते टिप्पणी करू नये कारण न्याय देवता न्यायाधी एवढं मात्र नेमकीऊन आलोय म्हणजे न्याय देवतेचा सन्मान केला पाहिजे कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो तिथून आलो म्हणजे मोठा झालोय मी कायद्यापेक्षा मोठा पूर्वीच नाटकाच आहे येतो विषय परंतु न्याय देवता आता न्याय करत तिथं ठीक आहे त्यामुळे फक्त तारीख बोलावला असं काही बरोबर पण तारीख होती मिळाली मराठा समाजाच्या सव्वीस कोटी रुपये मंजूर केले विरोधकांकडून टीका होती की ते शासकीय योजनांसाठी मंजूर केलेली सव्वीस कोटी जर मराठा समाजासाठी वापरले असते तर फायदा झाला असता तुम्हाला काय वाटतं ज्या शासकीय योजनांसाठी सव्वीस कोटी रुपये जर शासनाने मंजूर केले त्याचा फायदा होईल मराठा समाजाला आतापर्यंत झाला नाही दोन तुम्हाला पण नाही होणार त्यांना त्यांची बाजू दाखवायची समाजात जी नाराजीची लाट मराठ्यात पसरली आणि दलित बांधवात पण मुस्लिम बांधवात पण बारा जी लाट पसरली ती लाट थंड करायसाठी काहीतरी बहाना बांधवायचा म्हणून कुठेतरी जाहिराती द्यायचं पण हे कुठं नाही करण्यापेक्षा मराठ्यांचा हक्काचं आरक्षण आहे मराठा आणि कुणबी एकाचे हे सिद्ध झाले देऊन टाका ना बीड मध्ये प्रचंड जातीवादाच तुम्ही बघितलंय तुम्ही स्वतः आवाहन केलं तर परत एकदा काय आवाहन करायला दोन्ही समाजाला कारण विनाकारण वातावरण खराब होतं आता थंड झालंय परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये सांगितल्याबरोबर समाज आधी शांत होता आता पण दादा शांत आहे पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही म्हणून आपण हाय बावीस तेवीस दिवसापूर्वी आपण आव्हान केलेलं आहे की शांत राहा म्हणून आणि शंभर टक्के शांत राहतील त्यांच्या बाजून सुद्धा आव्हान होणं खूप गरजेचं आहे कारण समोरची पाहिजे आरोप करते तुम्ही कर, पे, पे तो तो वो, वो, आ, मी आतापर्यंत बोललो नाही जातीविषयी एक शब्दही बोललो नाही प्रामाणिकपणानं तुमच्या समोर मी माझी बाजू मांडलेली मी जातीला खालच्या ग्राउंड लेवलच्या कुठल्याही ओबीसी बांधवाला कधी दुखावलेला नाही दुखवणार होता नेते ही विरोध करते म्हणून त्यांना मी विरोध करतो फक्त कारण नेता हा कोणाचाच नसतो त्यांना विरोध करतो परंतु आपल्याला गाव खेळत राहायचं ओबीसी बांधवाचं मराठा बांधवाचं आपलं रोजचं एक आहे आपल्याला एकमेकात राहायला लागतंय यांचं ऐकून आपण दुई निर्माण होऊ द्यायची नाही म्हणून मी मोठ्या मनानं आव्हान केलं की आपण सगळ्यांनी शांत राहा आणि शांत आहेत फक्त आता त्यांच्याकडून आव्हान हुआन होणं खूप गरजेचं पण ते करत नाहीत फक्त त्यांना शांतता बिघडायची असेल तुम्ही पाडापाड्याची भाषा सुरू केली पाच पिढ्यापर्यंत पाडा ती जातच संपवा जी मराठीने संपूर्ण अशा शब्द आल्यामुळं हे सगळं वातावरण चिघळ गेलं पाडा तर कुणी म्हणतो ते बी म्हणतात एकामेकाला पाडा म्हणजे ती काय जातीवाद असतो का तेही त्यांच्या विरोधी उमेदवाराली एकमेकाला म्हणतातच ना पाडा मग काय थोडं जाधी देऊ मी बोललो नाही नाही मी बोललोच नाही मी नावच नाही सांगलो नाही मी बोलत नाही जालनाचे रिझल्ट काय असेल की दोन्ही ठिकाणी तुम्ही सांगत लोकांनी ऐकलंय नाही नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फे परंतु कोण निवडून येईल हे सांगायला मी निवडणुकीत नाही हे माझा समाज नाही मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाडा तसं म्हणलं असतो तर मग आमची प्रतिष्ठा पणाला लागली जनतेला आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त त्यांना एवढंच सांगितलं पाडा पण मताची ताकद दिसली पाहिजे मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही तशी जर मस्ती असली समजा ते आम्ही नाही सांगून म्हणायची तुम्हाला विधानसभेत बघू इशारा दिलेला आहे आता हे विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येतात ते कस काय नाही काय होत आहे ते पालकत्व त्यांच्याकडे पालकमंत्री ते शांतता राहिली पाहिजे हे त्यांची जबाबदारी परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचा आवड ते सांगत नाहीयेत वैयक्तिक टिप्पणी आपण केली चार तारखेपासून म्हणजे चार जून पासून मराठा आरक्षणासाठी सगळ्या अंमलची अंमलबाजीवणी आणि मराठा आणि कुलबी एक हा कायदा ते जर सगळ्या स्वारीची अंमलबजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुलबी एकच हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र विधानसभा दोनशे अठ्याऐंशी मध्ये उभा करणार सगळ्यासाठी